नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत आज घोडेगावमध्ये अनिलशेठ वैरागर यांच्या फार्मवरती. तर जय महाराष्ट्र अनिल शेठ.
जय महाराष्ट्र दादा, बोला.
तर आज कसं आहे लॉट?
आज आपल्या शेतकरी मित्रांसाठी जवळपास 20 कालवडी रात्रीच अवेलेबल करून आणलेले आहेत आणि टॉपच्या 20 कालवडींपैकी 4 कालवडी गाभण आहेत. तर अशा
चार कारवडी गाभण आणि लागवडीच्या साईजच्या 16.
16 कालवडी आहेत. हा, तर अशा टॉपच्या जवळपास 20 कालवडी आहेत. तर संपूर्ण कालवडी एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. माल एकदम कडक आहे. आजचा माल एकदम सुपर क्वालिटी मधला, एकदम कडक माल आहे.
तर बघू शकतात मित्रांनो, माल पण एकदम सुंदर आहे व एकदम टॉप क्वालिटी मधला आहे.
हट.
शेठ, यात गाभण किती आहे म्हणले?
याच्यात 4 कालवडी गाभण आहेत आणि बाकीच्या 16 कालवडी आहेत. एकदम टॉपच्या कालवडी 16 आहेत लागवडीच्या मापच्या. हत्यार म्हणजे हत्याराचे. आजचा माल एकदम कडक आहे, एकदम सुपर. रात्रीच कालवडी आणलेल्या आहेत, एकदम सुपर साईज मधल्या आणि एकदम टॉप रेटच्या ABS Jupiter मधल्या. सर कालवडींचे तोंड पहा आणि कालवडींचे साईज पहा, एकदम सुंदर क्वालिटी मधले कालवडी आहेत.
ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी अनिलशेठ वैरागर यांना संपर्क करा.
संपर्क करा आणि डायरेक्ट खरेदीसाठी या, म्हणजे या टॉपच्या वाघिणी आपल्या शेतकरी मित्रांना एकदम रिजनेबल रेटमध्ये देता येतील. तर चला, जय महाराष्ट्र.